मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. भाविक भक्तांनो, सातपूर कॉलनीतील आनंद छाया बसस्टॉपजवळील हा आहे आपल्या सर्वांचा श्री लालबागचा राजा. नवसाला पावणारा हा लालबागचा राजा. लालबागचा राजा या मंदिराचा 10वा वर्धापन दिन येत्या रविवारी दिनांक 18 रोजी संपन्न होत आहे. या निमित्ताने मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याबाबत रमेश शेवाळे मामा, ट्रस्टचे अध्यक्ष, यांनी सन्मान कार्यालयामध्ये कार्यक्रमाची माहिती दिली. नमस्कार, सर्व गणेश भक्तांना नमस्कार. आपल्या सातपूर कॉलनीतील श्री लालबागचा राजा या गणपतीचा, नवसाला पावणाऱ्या गणपतीचा 10वा वर्धापन दिन येत्या रविवारी 18 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. या लालबागचा राजा गणपती मंडळाचे एक विश्वस्त श्रीयुत रमेश शेवाळे मामा हे आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. मामा, नमस्कार.
नमस्कार.
17 तारखेला काय काय कार्यक्रम आपले?
पालखी सोहळा आहे, होमपूजा आहे 18 तारखेला.
17 तारखेला जी पालखी आहे ती कुठून कशी निघणार आहे?
शाही मंदिरापासून तर कामगार कल्याण, कामगार कल्याणपासून तर इंदिरा मार्केट, इंदिरा मार्केटपासून तर
या पालखीचं विशेष काय राहणार आहे? पालखीमध्ये काय काय आकर्षण राहणार आहे?
पालखीमध्ये साधं सिंपल आहे, फक्त लोकांना माहीत पडलं पाहिजे की कार्यक्रम आहे बघ गणपती मंदिरावर वर्धापन.
मामा, पालखीमध्ये काय काय राहणार आहे?
गणपती बाप्पाची मूर्ती राहणार.
हां, पालखी सजवलेली असेल.
सजवलेली राहील.
हां, आणि कोणकोणत्या मार्गाने जाईल पालखी?
शाही मंदिरापासून तर कामगार कल्याण बोर्ड, कामगार कल्याणपासून तर मार्केटपर्यंत, मार्केटपासून तर आपण इकडे.
अच्छा, पालखी 17 तारखेला पालखीचा कार्यक्रम आहे.
17 तारखेला 4 वाजता.
18 4 ते 7, 7:30पर्यंत.
हो, 2 तास.
ओके. त्यानंतर 18 तारखेला आपला 10वा वर्धापन दिन आहे गणपती मंडळाचा.
हो, हो.
तर गणपतीचं पूर्वीचं एक छोटंसं मंदिर होतं, आता त्याला वेगवेगळ्या दानशूरांनी आपल्याला चांगली मदत केलेली आहे आणि त्यातून गणपतीचं चांगलं स्वरूप आलेलं आहे. या 10व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष काय राहणार आहे? सकाळी कार्यक्रम काय असणार आहे?
सकाळी होमपूजा राहणार आहे. होमपूजा झाल्यानंतर आरती होणार. आरती झाल्यानंतर आपला महाप्रसादाचा कार्यक्रम.
अच्छा, महाप्रसाद किती किती राहणार आहे?
महाप्रसाद खूप जास्तीत जास्त 4 ते 5 क्विंटल.
किती वाजेपासून सुरू होणार आहे महाप्रसाद?
12 ते 5 पर्यंत.
12 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसाद राहणार आहे.
महाप्रसाद.
बरं.
माझी एवढी विनंती आहे की सर्व सातपूरकरांनी, रहिवाशांनी गणपती बाप्पाचा महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आवश्यक यावं.
बरं. त्यानिमित्ताने आता तयारी काय काय चालू आहे गणपती मंदिरामध्ये?
लायटिंग पण लावलेली, आजूबाजूला आता बॅनर पण लावलेले आहेत.
7-8 ठिकाणी कमान वगैरे लावायचं काम चालू आहे. साईडने ते भगवे पडदे पण लावायचं काम चालू आहे. सर्वांचं चांगल्यापैकी सहकार्य मिळालेले आहे. आणि ह्या कार्यक्रम मोठा करायचा हेतू एकच आहे की स्लॅब झाल्यानंतर, स्लॅब तर की आमच्या याच्याने करणार आहे, परंतु जो कळसाचा बांधकामाचा जो खर्च आहे हे प्रत्येकाचे 1 रुपया काय होईना तिथं मोलाचा तो लागला पाहिजे.
अच्छा, कलशाला.
या अनुषंगाने हा कार्यक्रम घेतला.
कार्यक्रम.
हा कळसाचा एक सगळ्यांच्या स्वइच्छेने जे देणार आहे त्याच ते पैसे आम्ही कळसाला फक्त कळसाला.
कळसाला लावणार आहे. अच्छा, ठीक आहे. आणि हा गणपती नवसाला पावणार आहे.
नवसाला पावणार आहे आणि जितकं सांगितलं तेवढं कमी पडणार आहे.
अच्छा, इतकं चांगलं आहे तुम्हाला.
मला माझा अनुभव आहे. माझा पण पुनर्जन्म झालेला आहे ॲक्सिडेंटमधून.
अच्छा, म्हणजे कसं सांगता?
चमत्कार इतका मोठा झालेला आहे. मला घोषित केलेलं होतं दवाखान्यामध्ये ॲक्सिडेंट झाल्यानंतर. तिथून सुरेश हॉस्पिटल ॲडमिट केलं बॉम्बे नाक्यावर. मी 8 दिवस आयुष्यामध्ये असताना आजपर्यंत मला समजलं नाही की बिल 22,500 भरून बाहेर आलेले. आज आणि अशा अनेक लोकांना या बापाचा चमत्कार घडलेला आहे. त्या चमत्कारातून अनेक लोकांनी त्यांच्या नवसाला पावल्यानंतर म्हणजे कोणी सोन्याचे मोदक दिलेले आहेत, कोणी चांदीचे मोदक दिलेले आहे, कोणी चांदीचा टोप दिलेला आहे. ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या त्या त्या लोकांनी इथं चांगल्यापैकी हे केलेले आहे.
अच्छा, श्रीयुत रमेश शेवाळे मामा हे या ठिकाणी आलेत आणि गणपतीच्या 10व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्या कार्यक्रमाच्या आयोजनाची माहिती दिली. मामा, आपले सन्मानतर्फे मनापासून.
आणि अजून एक सांगतो, माझा सर्वात मेन दैवत तर गणपती बाप्पाच आहे. मी माझा चुकलेला मार्ग त्या बापाने मला चांगला मार्ग दाखवला.
हो, नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे. आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीविषयी सांगितलं, त्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.